नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आकाश, वसुंधरा आणि मुलांची मस्ती चाललेली असते. तेव्हा वसुंधरा मुलांना म्हणते की आता आपल्याला तनया वहिनीकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे. तुम्ही मुलांनो काय करत जा, थोड्या वेळाने ना तनयाकडे जात जावा, जेणेकरून मला मुलांची सवय लागेल आणि बाळसुद्धा खूप छान होईल. तेव्हा चिनूमनू म्हणतात की म्हणजे तनया काकू खूप चिडचिड करते, म्हणजे तिचं बाळही चिडचिड करणार का? हे ऐकल्यावर वसुंधरा म्हणते की असं नाही म्हणायचं, तुम्ही तिच्यासोबत खेळत राहिला तर बाळालासुद्धा तुमची सवय होईल है ना, आणि बाळसुद्धा खूप खुश खुश जन्माला येईल आणि तनयासुद्धा खूप खुश होईल ना. हे ऐकल्यावर मुलं ओके म्हणतात आणि खूप मोठ्या मोठ्याने नाचायला लागतात की आपल्या घरात अजून लहान बाळ येणार आहे, आपण मोठी भावंड होणार आहोत, मला दादा मला दिदी असं म्हणणार आहेत, असं वसुंधरा आपल्या मुलांना सांगत असते. अखिल तनयाला बेडवर बसवतो. बेडवर बसवल्यानंतर तिला काय हवं नको याची पूर्ण चौकशी करत असतो. तेव्हा तो म्हणतो की तनया, तुला काय हवं नको ते मला सांग, मी सगळं देईन, तू फक्त माझा हुकूम सोड. तनया म्हणते की गेला का तुझा राग अखिल? अरे तू तर किती चिडला होतास माझ्यावर, दोन दिवस तर माझ्याशी नीट बोललासुद्धा नाहीस. हे ऐकल्यावर अखिल म्हणतो की सॉरी तनया, पण इथून पुढे मी तुझ्यावर कसलाच चिडणार नाही, तुझा खूप लाड करेन आणि हो लक्षात ठेव, तू बेडवरून उतरायचं नाहीस आणि काही कामसुद्धा करायचं नाहीस. हे ऐकल्यावर तनया म्हणते की हो, तुला तर माझी कटकट वाटते ना रे अखिल, मग काय तुला सांगणार? तेव्हा अखिल म्हणतो की इथून पुढे तू घरातलं काहीच काम करायचं नाहीस आणि तुला कशाचीही गरज लागली तर तू मला सांग, मी तुझ्यापाशीच उभा आहे. हे ऐकल्यावर तनया मात्र खूप खुश होते. अखिल तिच्या पायात जणू काही तिचा नोकर असल्यासारखा सगळी उठाठेव करत असतो. सगळं चालू असताना भास्कर मात्र खूप काळजीत असतो. अवनी त्याच्याजवळ जाते आणि म्हणते की काय झालं, तुम्ही एवढ्यात काळजीत का वाटताय? भास्कर म्हणतो की काही नाही, जरा ऑफिसचं काम आहे, मला आकाशशी बोलावं लागेल. अवनी विचारते की काय झालं सांगा ना मला, मी करते ना. तेव्हा भास्कर म्हणतो की काही नाही, मी आकाशशी जरा बोलून येतो म्हणून तो तसाच बाहेर जातो. अवनीला मात्र काळजी वाटायला लागते की याला काय बोलायचं असेल, यांना आकाशशी एवढं काय महत्त्वाचं बोलायचं असेल. इकडे आकाश एकटा बसलेला असताना वसुंधरा तिथे येते. तुम्हाला काही हवं आहे का विचारताना, तेव्हा आकाश म्हणतो की नाही, भास्कर दादाला माझ्याशी काहीतरी अखिलबद्दल बोलायचं आहे, मला गेलं पाहिजे, असं म्हणून तो सुद्धा तिथून निघून जाते. अवनीला काळजी वाटायला लागलेली असते. दोघेसुद्धा भाऊ भाऊ भेटतात. भास्कर आकाशला कंपनीच्या प्रोसेसबद्दल सांगतो. तो म्हणतो की आकाश, तू जेव्हापासून सी ओ पद सोडले आणि अखिलनं स्वीकारले तेव्हापासून खूप घोळ आहेत. अरे इतके प्रॉब्लेम आहेत की अखिलनी फक्त कॉन्ट्रॅक्ट वाढवण्यासाठी कोणाशीही डील केली, खूप कमी बजेटमध्ये डीलला तयार झालं आहे. असं केलं तर आपल्या कंपनीचा स्टेटस खूप धोक्यात येणार आहे आणि यामध्ये मला असं वाटतं तू स्वतः लक्ष घालायला हवंस. ऐकल्यावर आकाश म्हणतो की हो, मी लक्ष घालेन, पण दादा कसे आता तू जॉईंट सी ओ झालायस ना, तू सुद्धा तुझं काम जबाबदारीने पूर्ण पाड आणि अखिलला तू आहेस ना समजवायला.
भास्कर म्हणतो की आकाश, खरं तर खूप कॉन्ट्रॅक्ट अशी आहेत की आपण लॉसमध्ये जातोय. अखिलने खरंच फक्त त्याचा आपण किती कॅपेबल आहोत हे दाखवण्यासाठी तो कशासोबतही डील केली आहे. हे ऐकल्यावर आकाश म्हणतो की जाऊ दे, मी स्वतः लक्ष घालेन. आक भास्कर म्हणतो की ठीक आहे. आकाश म्हणतो काळजी करू नकोस असं म्हणून तो निघून जातो. अवनी लगेच तिथे येते आणि म्हणते की काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? भास्कर म्हणतो की अगं अवनी, अखिलने खूप चुकीच्या माणसांसोबत डील केली आणि त्यामुळे आपलं पूर्ण कंपनी धोक्यात जाऊ शकते आणि मला याचीच फार काळजी वाटते. अवनी म्हणते की अहो पण तुम्ही पहिल्याच दिवशी पूर्ण जबाबदारी का नाकारताय? तुम्ही आकाशदादांना का सांगताय? तुम्ही तुमचं तुमचं हँडल का करू शकत नाही? भास्कर म्हणतो की अवनी असं काय बोलतेस, हे सगळं आकाशचं साम्राज्य आहे आणि मला असं वाटतं हे सगळं त्याच्या हाती जायला हवं, तो खरा मालक आहे या कंपनीचा आणि मी हे वाया जाऊ देणार नाही असं म्हणून तो तिथून निघून जातो. अवनी म्हणते की नाही, काही झालं तरी आता तुम्ही सी ओ बनणार म्हणजे बनणारच. अरे पहिल्या दिवसापासून तनया सी ओची बायको म्हणून मिरवत होती आणि तुम्ही पहिल्याच दिवशी असं वागणार? काही झालं तरी तुम्हाला हे पद स्वीकारावंच लागेल, तुम्हाला ही जबाबदारी पार पाडावीच लागेल. मी तुमच्याशी ही अशी जबाबदारी तुम्हाला पळ काढू देणार नाही, तुम्हाला स्वतःला सिद्ध करायची ही पहिली संधी भेटली आहे असं म्हणून ती तिथून मनाशी ठाम पाडून तिथून निघून जाते. तिला भास्करची काळजी वाटायला लागलेली असते. इकडे विशाखा तनयाला भेटायला येते. भेटायला आल्यानंतर विशाखा म्हणते की तनया काय केलंस ते, तू तर म्हणत होती फॅमिली प्लॅनिंग करणार आहोत. तेव्हा तनया म्हणते की हो करणारच आहोत. विशाखा म्हणते मग काय झालं? तनया म्हणते अगं मॉम हे सगळं खोटं आहे, फक्त वसुंधराला धडा शिकवण्यासाठी मी हे सगळं केलं. तू रिकाम्या कागदावर सही करून गेलीस पण मला किती काम करावं लागत होतं. आता बघ ती माझी कामं सगळी कशी ऐकते ते, माझ्या पायाखालचं मांजर नाही केलं तर नाव लावणार नाही तनया. असं बोलल्यानंतर विशाखा म्हणते की म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? तनया म्हणते मॉम मी प्रेग्नेंट नाही आहे, हे सगळं नाटक आहे. वसुंधरा एकटीच किचनमध्ये चहा बनवत बसलेली असते. तेव्हा तिथे जयश्री जाते आणि म्हणते की काय झालं ज वसुंधरा आज एकटी कामं करतेस? वसुंधरा म्हणते की हो का नाही करणार, तनया प्रेग्नेंट आहे, मोठी सून आहे म्हटल्यावर मला हे काम केलंच पाहिजे. जयश्री म्हणते की हो नऊ महिने सगळी कामं तुलाच करायची आहेत, काहीही झालं तरी. वसुंधरा म्हणते करेन आई, मी खुशीने करेन. जयश्री म्हणते की हो, कारण खरा वारसदार आता तनयाच्या पोटात आहे. हे ऐकल्यावर वसू मात्र शांत बसते. वसुंधरा म्हणते की बरं ठीक आहे, मी विशाखा आली विशाखा आंटी आले त्यांना मी चहा देऊन येते असं म्हणून ती चहा घेते आणि विशाखाच्या रूममध्ये जाते. तनया आणि विशाखा गप्पा मारत बसलेले असतात. तनया आल्यानंतर लगेच वसुंधराला नोकरासारखी ट्रीट करायला लागते. इथे चहा ठेव, हे कर ते कर. विशाखा मात्र गंमत बघत बसलेली असते. खुणवून आईला आपलं हे कर्तृत्वसुद्धा दाखवत असते. वसुंधरा चहा दिल्यानंतर जायला लागते तेव्हा तनया मुद्दामून म्हणते की वसू एक काम कर ना, बाथरूममध्ये पाणी सोडले, गीझर बंद करून तेवढी बादली आणून ठेवशील का? काय ना डॉक्टरांनी मला जास्त वाकायचं नाही सांगितलं आणि जड उचलायचं सुद्धा नाही. वसू म्हणते की हो करेन ना असं म्हणून ती तिथून बसते. मधून पाणी आणते.
ती मुद्दामून पाय ठेवायला नाटक येत नाही आतमध्ये असं करते. वसुंधरा तिचे पाय आतमध्ये ठेवते. ठेवल्यानंतर तनया डिमांड करते की माझे पाय तू पुसून दे. वसू नाही म्हणते, तुझी मॉम आली आहे ना, तिलासुद्धा काहीतरी काम सांग, त्यांनासुद्धा आपल्या मुलीची सेवा करायचा चान्स भेटला पाहिजे असं म्हणून ती तिच्या हातात रुमाल देते. तेवढ्या जयश्री तिथे येते. जयश्री आल्यानंतर मुद्दामून तनया नाटक करते की आई, अवनी वहिनीला आवाज देता का? अहो पाय पुसायचे होते, मला वागता येत नाही आहे ना. तेव्हा तनया म्हणते की, जयश्री म्हणते की मग वसुंधरा आहे ना, ती करेल, ती काय काम करते, वसुंधरा पुस ग. असं म्हटल्यानंतर वसू लगेच पाय पुसते. तिथून जयश्री निघून जाते. ती तिच्या पुढे असं करते आणि म्हणते की बघितलंस, अजून नऊ महिने जायचेत, आता फक्त तू लक्षात ठेव की मी तुला किती काम करायला लावेन. अगं आता तर तुझी फक्त गंमत बघ. वसू म्हणेन की काळजी करू नकोस तनया, मी सगळं काम करेल, तू काय माझी परीक्षा बघतीयस? तनया म्हणते की हो, तुला शेवटी आणलंच ना मी माझ्या पायाशी. वसुंधरा पाय पुसते आणि निघून जाते. विशाखा आणि तनया मात्र मोठ्या मोठ्याने हसायला लागतात. तेव्हा तनया विशाखाला म्हणते की बघ मॉम, मी काय काय करते हे आता तू विचारसुद्धा करू शकत नाही असं म्हणून त्या दोघी क्रूरपणे हसत असतात. तिथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.